आज मी ना suktachi chatni करणार आहे. त्यासाठी मी ना सुकटं भाजून घेतली आहेत. तर मी चुलीतनं त्या दिवशी भाजून आणली होती ही. आता ही साफ करणार आणि त्यासाठी बघा लागणार काय ते. हा कांदा आहे, मसाला, कोकमो, थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. ती जरा कढईमध्ये परतून घेणार आहे. मग हे तेल तेलावर कांदा परतून घेणार आहे, त्यात मसाला टाकणार आहे आणि कोकम, थोडीशी हे काय ते को कोथिंबीर आणि चवीला जरासंच मीठ टाकणार आहे, कारण ह्याच्यामध्ये हे खारट आहेत हे. तर हे साफ कसं करून घ्यायचं, हे बघा भाजलेलं नाही, वरची खवलं काढून टाकायची आणि व्यवस्थित ना हे हे बघा जातं, हे बघा असं असं हे स्वच्छ करून घ्यायचं आणि छोटे छोटे तुकडे करायचे असे ह्या पद्धतीने असे दोडिया दोडिया हे बघा अशा पद्धतीने ना छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि नंतर ना मग हे ह्या कांदा जरा परतून झाला की त्याच्यात परतून घ्यायचे. आता मी हे दोडी आहे ती साफ करून घेते. हे बघा अशी दोडी घ्यायची मोठी मध्ये चिरलेली, ती चांगली असतात. आणि ते भाकरीवर खाणार आहोत. तर ह्या भाकरी भाजली आहे आणि भाकरीचा व्हिडिओ आमच्या yogesh Parab यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी आहे, तुम्ही तो बघा. तर भाकरीवर हे छान लागतं खायला. अशी बोंबलाची पण करता येते आपल्याला चटणी. हे बघा मी ते कढई तापत ठेवली आहे. मी तुम्हाला मागच्या असं सांगितलं की मी कमीत कमी तेल वापरण्याचा प्रयत्न करते. आता कढई तापली आहे ना, त्याच्यामध्ये हा कांदा पहिल्यांदा मी भाजून घेणार आहे. म्हणजे काय होईल, त्यातलं पाणी निघून जाईल आणि कांदा एकदम सटसटीत म्हणजे होईल त्याच्यासाठी. तर आता ह्या हे असं परतून घेणार आहे आणि ह्याच्यातलं ह्याच्यातलं पाणी सगळं निघून जाण्यासाठी थोडंसं मीठ घालणार आहे, थोडंसं, म्हणजे काय होईल पटकन पाणी निघून जाईल. आणि नंतर तेल घालणार आहे. म्हणजे तेलाचा वापर आपल्या जेवणामध्ये कमी, कारण तेल आपल्या शरीराला काय तसं चांगलं नाही आहे. हे बघा कांद्याच्या मानानेच मीठ घालते. आता हे चांगलं असं परतून घ्यायचा कांदा, सारखं ढवळत राहायचं की पटकन गुलाबी होतो कांदा. बघा मी बुर्जी करताना पण असंच करते की बुर्जी करताना आपण कांदा जास्त वापरतो ना, तर तो कांदा असा भाजून घ्यायचा आणि त्यातलं पाणी सगळं निघून गेलं की सुका वाटला की नंतर तेल घालायचं, की मग तेल कमी होत जातं, हो लागतं. आणि आपल्या शरीराला तेल खरं घातकच आहे. हे बघा कांद्याचा रंग बघा, मीठ घातल्यामुळे कांद्याचा रंग बदलला. अजून दोन मिनटं आपण जरा परतून घेऊया. हे बघा दिसतंय तुम्हाला, बघा सुकं झाल्यासारखं. आता ह्याच्यामध्ये काय घालणार आहे, मसाला घालणार आहे. बघा आपल्या चवीप्रमाणे मसाला घालायचा की जेणेकरून काय होईल, म्हणजे तिखट हवं असेल तुम्ही जास्त तिखट घातलं तर चालेल. ही थोडीशी कलरसाठी काश्मीरी मिरची पूड. आता आत्ता तेल घालायचं, गॅस कमी करायचा आणि मग आपल्याला हवं तर एक चमचा तेल घालायचं. हे बघा, आणि चांगला मसाला त्याच्यावरती परतून घ्यायचा.
आता हे बघा, ही दोन तीन कोकमं घेतली होती ना, ती बारीक करून घेतली ती टाकायची. आणि हे सुकटांचं मी काढ हा जे मांस काढलं होतं ते पटकन होतं की असंच तुम्ही कांद्याबरोबर तुम्हाला आवडत असेल ना तर तुम्ही कांद्याबरोबर असंच हिरवा कांदा त्यात थोडंसं लिंबू वरनं पिळायचं आणि ते पण चाल चालतं. आणि हे भाकरीवर छान लागतं असं, जसं आपण बोंबलाची चटणी करतो ना त्या पद्धतीने झालं बघा. आता कोथिंबीर थोडीशी, हे बघा आता आपली ही suktachi chatni, सुकट म्हणजे दोडीचं, तयार झाले भाकरीवर खायला.
तर मंडळी, एकदम सोपा आणि झटपट होणारा सुकटाचा प्रकार तुम्हाला आज आईने दाखवलेला आहे, तेव्हा तो तुम्ही नक्की करून बघा. तसेच आपल्या चॅनलवर इतरही भरपूर माशांच्या रेसिपीज आहेत, त्याही तुम्ही नक्की बघा. तसेच अस्सल मालवणी रेसिपीज पण आपण दाखवलेल्या आहेत, त्याही तुम्ही नक्की बघा. त्या सगळ्या तुम्हाला कशा वाटल्या हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमधनं नक्की कळवा. व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.